मार्च 2025 मध्ये सुरू होणार देशातील पहिली हायड्रोजन ट्रेन. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. ही ट्रेन देशातली की मग जगातली पहिली? चला तर पाहूयात भारताने नेमकी हायड्रोजन ट्रेन कशी विकसित केली. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीवर आपलं स्वागत करतो. महासत्ता होऊ इच्छिणाऱ्या देशाने आणखी एक मोलाचं पाऊल जगासमोर ठेवलंय. भारतीय रेल्वेने आणखी एक मोठी कामगिरी केली आहे. रेल्वेने विकसित केलेले हायड्रोजन इंधनावर चालणारे ट्रेन इंजिन हे जगातील सर्वाधिक हॉर्स पॉवर असलेले इंजिन ठरले आहे. जगात फक्त 4 देश अशा प्रकारचे ट्रेन इंजिन तयार करतात, जे 500 ते 600 हॉर्स पॉवर दरम्यान असतात. मात्र भारतीय रेल्वेने स्वदेशी तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केलेले हे इंजिन याची क्षमता आहे 1200 हॉर्स पॉवर इतकी, जी या श्रेणीतील आतापर्यंतची सर्वात जास्त क्षमता आहे. या इंजिनचे बांधकाम पूर्ण झाले असून सिस्टीम इंटिग्रेशनचे कार्य सुरू आहे. हे पूर्णतः स्वदेशी तंत्रज्ञानावर विकसित करण्यात आले आहे. पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टिकोनातून हे हायड्रोजन ट्रेन इंजिन एक क्रांतिकारी पाऊल ठरणार आहे. हायड्रोजन फ्युएल सेलच्या साहाय्याने ही ट्रेन झिरो कार्बन इमिशन करेल, ज्यामुळे भारताच्या स्वच्छ ऊर्जा व हरित वाहतूक म्हणजेच ग्रीन ट्रान्सपोर्ट धोरणांना गती मिळणार आहे. या इंजिनची पहिली चाचणी याच वर्षी मार्च मध्ये हरियाणामधील जिंदी सोनीपत महामार्गावर होणार आहे. 89 किलोमीटर लांबीच्या या मार्गावर हायड्रोजन ट्रेनचे परीक्षण होईल आणि यशस्वी ठरल्यानंतर हे तंत्रज्ञान इतर मार्गावरही लागू केले जाईल. या ट्रेनची कमाल गती 140 किलोमीटर प्रति तास इतकी असू शकते. तसेच हायड्रोजन टँक पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर हे तब्बल 1000 किलोमीटर अंतर कापू शकते. झिरो इमिशन आणि अत्यंत कमी ध्वनी प्रदूषणासह हे इंजिन डिझेल इंजिनपेक्षा अधिक प्रभावी ठरणार आहे. हे खाली झिरो इमिशन आणि अत्यंत कमी ध्वनी प्रदूषणासह हे इंजिन डिझेल इंजिनपेक्षा अधिक प्रभावी पर्याय ठरणार आहे. यामुळे अधिक वेगाने स्वच्छ आणि दीर्घ पल्ल्याचा प्रवास शक्य होईल. तसेच या ट्रेनमुळे कार्बन फुटप्रिंटलाही मोठ्या प्रमाणावर घट करता येईल. तर तुम्हाला याबद्दल काय वाटलं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या Inside Story या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.